shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आनंद देणारा सण म्हणून संक्रांतीकडे पाहिले जाते. यावेळी देशात विविध ठिकाणी पूजा अर्चना, विशेषतः गंगा स्नान, दान धर्म केले जाते. महाराष्ट्रात 3 दिवस संक्रांतीचे पर्व साजरे केले जाते. संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी, त्यानंतर संक्रांत आणि नंतर किंक्रांत. हा सण संपूर्ण भारतामध्ये विविध नावाने साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची सुद्धा पद्धत आहे. ते म्हणजे मुगाची डाळ व तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी व लोणी, पावटे, गाजर, हरभरे, वांगी या सर्वांची मिळून भाजी करतात. या भाजीसोबत बाजरीची भाकरी देखील खावी. बाजरी उष्ण असल्याने ती हिवाळ्यात खाणे फायदेशीर असते. घरातील देवांची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थ जे आहेत ते नैवेद्य दाखवला जातो. भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची परंपरा देखील आहे. भोगीच्या नावातच असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये जे पण भोग आहेत ते जर आपल्याला संपवायचे असतील तर भोगीच्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, दान केलं आणि त्याचबरोबर जर काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आपल्या महाराष्ट्रात एक प्रचलित म्हण आहे की जो ना खाई भोगी तो राही रोगी. पण भोगीच्या दिवशी जी आपण मिश्र भाजी बनवून त्याचा नैवेद्य दाखवतो आणि स्वतःसुद्धा ते सेवन करतो, पण ह्या भाज्यांव्यतिरिक्त एक भाजी अशी आहे जी आपल्याला भोगीच्या दिवशी चुकूनही खायची नाही आहे. जर आपल्याकडनं कळत नकळत ती भाजी खाल्ली गेली तर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर रुष्ट होते. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. खूप महत्त्वाची अशी ही माहिती आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. भोगीच्या दिवशी आपण विशेषतः bhogi chi bhaji बनवतो आणि बाजरीची भाकरी बनवतो तीळ लावलेली, आणि हे जे नैवेद्य आहे तो आपण सूर्यदेवांना दाखवतो किंवा आपल्या देवघरामधल्या देवांना आपण हा नैवेद्य दाखवत असतो. आणि म्हणूनच जे आहे ह्या दिवशी काही विशेष भाज्या आहेत ज्या आपल्याला आवर्जून वर्ज्य मानल्या गेलेल्या आहेत. त्याच्यातलं सगळ्यात पहिली भाजी म्हणजे कांदा लसूण. कांदा लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतो आणि म्हणूनच जे आहे आपण कोणत्याही देवाची पूजा करताना त्यांना जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या जेवणामध्ये कधीही कांदा लसूणचा हा उपयोग आपण करत नसतो. आणि म्हणूनच जे भोगीच्या दिवशी आपल्याला कांदा लसूण खाणं अजिबात टाळायचं आहे.
दुसरी भाजी म्हणजे दुधी भोपळा. पांढरा जो दुधी भोपळा असतो तो आपल्याला अजिबात ह्या दिवशी खायचा नाही आहे किंवा कापायचा सुद्धा नाही आहे. त्याचबरोबर कोबीची भाजी आपल्याला खायची नाही आहे. लाल बीट असतं त्याचं सेवनसुद्धा आपल्याला जे आहे भोगीच्या दिवशी करायचं नसतं. त्याचबरोबर मसूरची जी डाळ असते त्याचं सेवनसुद्धा भोगीच्या दिवशी वर्ज्य मानलं गेलेलं आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपल्याला भोगीच्या दिवशी आता ravivar आलेला आहे, त्याच्यामुळे मांसाहार अजिबात करायचा नाही. कोणताही प्रकारचा मांसाहार आपल्या घरी पण नाही करायचा आहे किंवा आपल्या घरातल्या कोणत्याही सदस्याने बाहेर जाऊन सुद्धा खायचं नाही आहे. मांस मच्छीचं सेवन, मदिराचं सेवनसुद्धा वर्ज्य मानलं गेलेलं आहे भोगीच्या दिवशी. संक्रांतीचे हे 3 दिवस खूप महत्त्वाचे असतात आणि म्हणूनच ह्या 3 दिवसामध्ये आपल्याला चुकूनही ह्या ज्या भाज्या आहेत त्याचं सेवन करायचं नाही आहे. अजाणतेपणे सुद्धा जर आपल्याकडनं ह्या भाज्यांचं सेवन केलं तर त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये बऱ्याच प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. कारण बघा, आपण खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, पण बऱ्याचदा असं होतं की आपण म्हणतो की मी एवढा देवदेव करतोय पण माझ्या जीवनामध्ये तरी एवढे संकट येत आहेत, समस्या येतात, तर त्या का येतात? आपल्याकडनं अशा ज्या चुका झालेल्या असतात त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये ह्या संकट हे येत असतात. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला भोगीपासून किंक्रांतीपर्यंत ह्या तिन्ही दिवसामध्ये अजिबात मांसाहार नाही करायचा आहे. त्याचबरोबर कांदा, लसूण, दुधी भोपळा किंवा तुम्हाला उद्या आहे ravivar आणि रविवारच्या दिवशी आल्याचं सेवनसुद्धा केलं जात नाही. त्याच्यामुळे जे आहे आपल्याला उद्या कोणत्याही भाजीमध्ये, चहामध्ये, कशामध्येही आलं टाकून खायचं नाही आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे की अजाणतेपणे सुद्धा कोणाकडनं अशा प्रकारच्या चुका झाल्या नाही पाहिजे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागेल. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.